ए भिर्या,
ए बा आलो.
धनी, म्या तुम्हासनी सांगते, म्या अशी सदा नि कदा आजारी. आज हाय तर उद्या नाही. उद्या माझ्या जीवाचा काय बरा वाईट झाला तर? पण आपल्या भिऱ्यासनी आपल्या परिस्थिती पाय लय शिकता नाही आलं तरी चालत. एक गेल त्यासनी नाय पैका कमवता आला तरी चालत. पण ध्यानात ठेवा धनी, त्यासनी कर्मात कवा भी चुकू देऊ नका.
ए बांगडीवाले, ए बांगडीवाले, ए बांगडीवाले, ए बांगडीवाले, ए बांगडीवाले, ए मावशी बांगड्या भरायच्या आहेत का? हा हा. ए बांगडीवाले मामा बरं आहात ना?
हा बरं बरं झाले.
हा. ए बांगडीवाले, ए मावशी बांगड्या बिंगड्या भरायच्या आहेत का? पाणी आण जरा पियाला.
हे बस रे.
हा पाणी घ्या. काय मामा बरेच दिवसांनी आलं.
हा दे बाय. हो
हा तुमचा पोरगा तो पण हाच काम शिकवता.
हो. नाही, त्याला ह्या धंद्यात आता मजा नाही राहिली, त्याला आता दुसरा काय भरपूर शिकवायचा आहे. मावशे आता आलाय तर बांगड्या लावून घे हाताला.
हा बाबा आताच लावल्यात हाताला बांगड्या, नव्याच आहेत.
मावशे मी आता बऱ्याच दिवसांना आलाय, आता नेहमीची माणसं आपली, म्हणून आता चार बांगड्या हाताला भरून घे.
हम्म. हा हो
हो
नको बाबा, माफ आहेत हे बघ. बाबा येतील आता बायका, हे बघ इकडं रंगल सुटल आता.
काय रे मामा, बऱ्याच दिवसानं आलास.
हा हो, बऱ्याच दिवसांनी चक्कर झाली.
हा, होतास कुठं?
तिकडे बाहेरच्या गावात गेलो होतो.
होय काय? मग आम्हाला बांगड्या भरायचे.
हा हो, भरतो की आता, बसा.
मामा, चांगल्या बांगड्या भरा, नाही तर कसा फुटक्या फुटक्या भरू नको. वर्षभर व्हायला पाहिजे हातात.
मावशी आजकालचा ना या गावचा मला मी जुना माणूस आहे.
हा हा.
आपण बांगडे काही अजूनपर्यंत कोणाला अशी फुटके तुटके भरलेली नाही.
हो, आता आशू कचावलेले ने भरशील पैसे घेतो आमची पासून फुकट.
नाही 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 नाही, हा कधी का नावाची बदनामी नाही करणार.
बांगड्या आल्या का काय ग?
मामा बरेच दिवसानं आलो.
काय होतं कुठं एवढे दिवस? आता आमचा दिवाळीचा सण आला.
चल.
माग आलो होतो तेव्हा तुम्ही घरी नव्हता,
हो, आम्ही कामाला असतो ना.
मग गावी गेलो होतो. आता बऱ्याच दिवसांनी सहा महिन्यापर्यंत चक्कर झाली.
कसा डझन कसा?
मग काय गावची माणसावर.
डझन भरा की मग सांगतो.
म्हणजे भरल्यावर काय सांगून उपयोग?
काय जास्त महाग नाही आहेत, तर पन्नास रुपये डझन आहेत.
मग मग आता साखर तरी हवे ना, साखर सण येत आहे.
हा
मामा तिकडे आले होते सगळ्या कचाकल्या, या बांगडी ना राहिली.
हा नाही, एकाच कचाकली असेल, पण आता माल आणलाय ना तो चांगला आणलाय.
मामा सही आहेत बांगड्या या.
लय मोठे आहेत.
अरे मामा
मग
आम्हाला सव्वा दोन तर येऊ लागतं.
लय मोठे तर काय?
ते हाताची साईज छोटी आहे ना आता, ते काय
काम करू का मामा?
ह्या कशा?
ते साठ रुपये आहेत.
लय बारीक आहे.
मामा सही होणार, मामा सही होणार आहे.
त्या कलरिंग आहेत ना. थांबा, दुसऱ्या दुसऱ्या लावतो की.
बेंट्यांच्या नाही आणल्या आणल्या
दुसऱ्याने आणल्या बांगड्या.
दुसऱ्या पण आहेत,
नाही बेंट्यांच्या.
मला पंचवीस
बँटेकच्या पण आहेत, पण
मग
आता का
तुम्हाला ते परवडणार नाही ना. जास्त महागातली वस्तू जाईत नाही ना, घेत नाही ना.
आता घेतात सर्व ना.
घेतात आता, आता सगळे घेतात, गाय घरी पण घेतात.
हा
आणि ते हे कानातलं नाही का?
कानातलं पण आहेत,
दावा मग दावा आणली.
दाखवतो दाखवतो, थांबा जरा. ह्यांचं जरा ह्यांना बांगड्या भरून होते मग दाखवतो.
त्यांनी नाही आणल्या कानपट्ट्या.
चैनी पण आहेत, नखपालीची पण बॉटल आणलेली आहे.
हा,
हा चमकी पण आहे. तुम्हाला काय पाहिजे ते बोला. आप
बेंट्यांची बांगड्या आहे. आता सांजूच्या टायमाला आल्या आहात.
आता संध्याकाळी सातची गाडी आहे ना, सात साडेसातची.
हा.
हा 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 त्या गाडीने जाऊ की.
तुला किती भरायचे आहेत बांगड्या?
मला एक डझन भरायचे आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
मामा किती झाले पैसे?
साठ रुपये झाले, एक डझनचे साठ रुपये.
बाबा माझा पाकिट कुठं पडला?
कुठं पडला?
कुठं पडला? आम्ही पण इकडे बसला, आम्हाला माहिती नाही हा तुझं पाकिट.
आम्ही बाई इथंच आहो, इथं आम्ही तर बघितलं पण नाही.
त्या आणलात की नाही पाकिट?
ना बा आणला तर दोन शंभरच्या नोटा आहेत त्यात माझ्या.
हो का
हो मा.
तर आम्हाला माहिती नाही, आम्ही आता आलो बाई. पण मला पण एवढा माहिती नाही पैसे नाही ते आला अर्ध्याच्या बांगड्यावर आम्ही दिसतोय.
मावशे? काय घाबरू नको, पुढच्या वेळेला येईन ना तेव्हा मग दे पैसे.
नाही पण माझा पाकिट गेला कुठं?
मावशे घरी जाऊन बघ कुठं चुकून राहिला असेल. ए भिर्या चल चल आता चल, आता घरी जायला गाडी येईल आपली. ए बोल ना पैसे, दे इकडे पैसे. करशील करशील घेशील का पैसे? हे धंदा शिकवतो हा? हे धंदा करतो काय? करतो करशील काय? करशील करशील परत करशील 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 हा करशील करशील परत करशील? हे धंदा करतोस काय? हा करशील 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 काय? करशील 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 काय? ह्याच्यासाठी शिकवतो तुला हा? ह्याच्यासाठी शिकवतो, हे धंदा करा शिकवतो हा? हा हे धंदा करा शिकवतो. करशील काय? करशील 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 करशील. ए मावशे, ए मावशे, मावशे, ए मावशे,
अरे मामा काय झालं?
ए मावशे माफ कर. हा बघ पाकिट माझ्या पोराला भेटला होता, तो त्यांनी माझ्याकडे दिला. तर ह्याच्यात शंभरच्या नोटा दोन तसेच तसेच आहेत, ह्या घ्या.
अरे मामा काय पोराला मारली बिरलीच नाही ना?
नाही मावशे, माझ्या लेकराची चुकी झाली, येतो मी.
अरे मामा तुझ्या बागण्याचे पैसे घेऊन जा.
नाही मावशे, ते पुढच्या टायमाला दे.
काय रे, कुठं होतास?
बा, तुझं अभिनंदन.
कशा पायी?
खरंच बा, तू मला मारलंस ना त्याबद्दल. तू मला मारलं नसतंस ना, कदाचित मला चोरी करायची सवय लागली असती आणि मी गुंडा मावाले झालो असतो. बा, तू मला मारून माझ्यावर खूप उपकार केलेस. यापुढे मी असं वाईट काम करणार नाही. तुझी शपथ. खरंच बा, तुझी शपथ.
अरे खरंच लेकरा, आज मारली म्हणून तुझी चूक तुझ्या लक्षात आली.